नमस्कार. वास्तू तथास्तु या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी सर्वसामान्य लोकांकरता एक वास्तुविषयक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. <clears throat> त्याच्यामध्ये वास्तुदोष निवारण करण्यासाठी काही उपाय असतात की जे खर्चिक नसतात, ते सामान्य लोकांना परवडतात, असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अडीअडचणी आल्यानंतर प्रत्येक मनुष्य हा साहजिकपणे त्याला असा मनामध्ये विचार येतो की आपल्या वास्तूमध्ये काही दोष आहे का, आणि मग वास्तुशास्त्रज्ञांकडे ते लोक जातात आणि मग काय दुरुस्त्या अमुक तमुक सांगून पैसे खर्च करण्याची वेळ येते. ते होऊ नये म्हणून मी सरळ साधी वास्तू होण्याकरता आणि ते दोष जाण्याकरता साधे उपाय आज तुम्हाला सांगणार आहे. आज आपण पूर्व दिशेचा विचार करूया. आजकाल फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे प्रत्येक फ्लॅटमध्ये काही ना काही दोष दाखवला जातो. कट असतात. कट म्हणजे काय की समजा पूर्व दिशा आहे आणि पूर्व दिशेला त्या बाजूच्या दिशा या जर का पुढे आल्या असतील आणि पूर्व दिशा मागे असेल तर त्याला पूर्व दिशेचा कट म्हणतात. अशा चारही दिशांना असतो. त्याच्यामध्ये आज आपण पूर्व दिशेचा अभ्यास करूया. पूर्व दिशेला जर का कट असेल तर तो निवारण्यासाठी एक सोपा उपाय आहे. 2 बाय 4चा एक आरसा तयार करा आणि तो आपल्या पूर्व दिशेच्या भिंतीवर आतमधून फिक्स करा. त्यामुळे बराचसा वास्तुदोष निर्माण झालेला कमी होईल. असे अनेक उपाय आहेत, ते वेळोवेळी मी तुम्हाला सांगेनच. आणि त्यासाठी हा वास्तू तथास्तु जो चॅनल आहे त्याला आपण सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि याचा लाभ अवश्य घ्या. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची दिशा, पुढचे उपाय मी तुम्हाला सांगेन. तोपर्यंत धन्यवाद.